मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 29 ऑगस्टला मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर मोर्चा होईल. पहिल्याच्या तुलनेत हा मोर्चा 5 पटीनं अधिक विराट असेल. हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी अंतरवाली सराटी इथं काही दिवसांपूर्वी राज्यस्तरीय बैठक झाली. यानंतर महाराष्ट्रात मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा मोर्चाच्या वतीनं बैठकांचं सत्र सुरू आहे. या बैठकींना देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. मुंबईतून यावेळी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरणार नाही असा निर्णय निश्चय मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. बैठकीमध्ये मराठा समाजाला भावनिक आवाहन देखील ते करताना दिसत आहेत. शरीर साथ देत ही माझी शेवटची लढाई असू शकते, मुंबईत आलं तर आरक्षणाशिवाय मागं फिरणार नाही असा इशारा देत आरपारची लढाई लढण्याचा इशारा पाटलांनी दिलाय. आझाद मैदान हे तुडुंब भरणार आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मोर्चाची रणनीती ठरली असून गेल्यावेळी मराठा समाजाचा मोर्चा लोणावळे मार्गे मुंबईला नेण्यात आला होता, परंतु यावेळी हा मोर्चा शिवसेनेवरील नतमस्तक होऊन मोळवज घाट मार्गे कल्याण ठाणे चेंदूसरून आझाद मैदानामध्ये जाणार आहे. गेल्यावेळी मोर्चाला मुंबईमध्ये वाशीत मुख्यमंत्री eknathshinde हे समोर गेले होते, मात्र त्यानंतर आजपर्यंत मराठा समाज आरक्षणावरती तोडगा हा निघाला नाही. आता आम्ही कोणाच्याही सांगण्यावरून थांबणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. माळशेज घाटामधून खाली उतरल्यावरती मराठा समाजाचा हा मोर्चा उपमुख्यमंत्री eknathshinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातून जाणार आहे. कल्याण मार्गे जवळचा रस्ता असल्यानं हा मार्ग निवडल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.